नमस्कार, मी सूरज खडाखडे. दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात सीना नदीला महापूर आल्यामुळे संपूर्ण गाव महापुरामुळे स्थलांतर करण्यात आलं होतं. यामध्ये प्रशासनानं शासनाकडून अनुदान जाहीर करण्यात आलं होतं. ज्यांच्या घरामध्ये जर पाणी गेलं असेल अशा सर्व कुटुंबांना 10-10 हजार ही मदत सरसकट त्यांनी जाहीर केली होती. संपूर्ण गाव प्रशासनानं स्थलांतर केलं होतं. यामध्ये स्वतः अप्पर तहसीलदार नरहरी सर असतील, API Manoj Pawar साहेब असतील, BDO यांनी सर्वांनी येऊन गावाला भेट देऊन पूर्ण गाव खाली करून गावाला सर्व स्थलांतर करण्यास भाग पाडलं होतं. त्यावेळेस आम्ही सर्वजण गाव सोडून गेलो होतो. 90% घरामध्ये पाणी गेलं होतं. परंतु जी अनुदानाची यादी करण्यात आली ही ग्रामसेवकांनी यामध्ये लक्ष घातलं का जाणून बुजून गावातील कमीत कमी 60 ते 70% कुटुंबांना या लाभापासून वंचित ठेवलेलं आहे. ग्रामसेवक यांनी ही यादी करताना खरंच ते स्वतः केले का कोणाच्या दबावाने यादी केले याचाही चौकशी आम्ही जिल्हाधिकारी मार्फत आम्ही लावायला लावणार आहोत. आणि जर यामध्ये ग्रामसेवक दोषी आढळली तर त्यांना निलंबन करण्यासाठी देखील आम्ही तक्रारी अर्ज देणार आहे. दुसरी गोष्ट, कमीत कमी 200 ते 225 जे लाभार्थी आहेत या लाभार्थ्यांना लवकरात लवकर 5 ते 6 दिवसाच्या आत लवकरात लवकर यांना पैसे मंजूर करण्यात यावे. आणि जर असं नाही झाल्यास तर दिनांक 20 तारखेपासून जेवढे वंचित हे लोक आहेत, लाभापासून वंचित राहिलेले कुटुंब आहेत, या सर्वांना घेऊन जिल्हाधिकारी येथे अन्नत्याग आमरण उपोषणाला मी स्वतः बसणार आहे. तयार करताना देखील यामध्ये मोठ्या प्रमाणात तफावत आढळून येते, चुका आढळून येतात, IFSC code यामध्ये चुकवले आहेत. मग खरंच यादी यांना अनुदान शासनाकडून मिळवून ग्रामस्थांना मिळवून द्यायचं होतं का नुसतं नाव दाखवून तोंडावर हात फिरवायचा होता, याची देखील चौकशी तहसीलदार असतील, BDO असतील यांनी ग्रामसेवकांना समोर बसून चौकशी करावी. आणि यामध्ये जर ग्रामसेवक दोषी आढळले तर त्यांना जागेवर निलंबित करण्यात यावं.
या संदर्भात ग्रामसेवकांना आपण विचारलात का, जाब विचारलात का अशा
या संदर्भात ग्रामसेवकांना मी यादी हातात मिळाल्या मिळाल्या फोन केला असता ग्रामसेवकांनी कॉल रिसीव्ह केला नाही, म्हणून मी त्यांना व्हॉट्सअपवर मेसेज केलाय की आपण जी यादी केलात त्यामध्ये मोठ्या प्रमाणात घोळ केलाय आणि याची चौकशी आम्ही लावणार म्हणून ग्रामसेवकांना आम्ही कळवलंय. आणि त्या दिवसापासून ग्रामसेवक रजेवर आहेत, अजूनपर्यंत गावात आले नाहीत.